आज फ्रेंड्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मस्त गावठी खाडीच्या चिंबोऱ्या आणि त्याचबरोबर वावीची बोटी फ्राय. तर चला फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळी साडेसहा वाजता फ्रेंड्स आम्ही चाललेलो आहोत Bhiwandi फिश मार्केटला, म्हणजे मच्छी मार्केटला, तेही कुठे मंडईमध्ये. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करूया. आलो Bhiwandi ला मच्छी घ्यायला, खास करून चिंबोरी, कोळंबी.
हा मासाचे माझ्या
बहिणी आल्यात माझ्या बरोबर.
मांडे आज भाकरी कमी
साडेपाचशे ते किती किती ग?
बारा.
पहिले नीट बघा भरलेलं आहेत का.
मला
हा,
कमी करा का पैसे जरा अजून किती घ्यायचे तुम्ही?
मस्त मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आहेत. का मच्छी मार्केट आहे. पाऊस आला परत. मोठी कोळंबी,
बालू घे.
चिमणी पण आहे तिथे, चिमणी कोळंबी. इकडे पण वाटे लावलेले आहेत मच्छीचे. खाडीची कोळंबी इथे.
हा मी सांगते तुम्ही देता ना म्हणून घेता का? हा बर, मांड्या पण टाकते तुला बघ. तुम्ही दोघी माझी पण कंप्लीट करा माझ्यावर.
आम्ही घ्यायला लावले चिंबोऱ्या, मी पण घेतल्या.
त्यांनी काय पाहिजे कशी दिली का? तीनशे अर्धा किलो, तीनशेची अर्धा किलो. इथून घ्या, पुढून घ्या, इथून घ्या.
वाव घ्यायला लावले आम्ही, वाव घेतले.
इथून घ्या पुढून.
मच्छीची शॉपिंग चालू आहे आमची.
साडेतीनशे घे ना.
खाडीची कोळंबी मग
घेऊ ना. हलवा.
एक किलो दोनशे ग्राम.
तर फ्रेंड्स, मच्छी वगैरे घेतली आम्ही Bhiwandi मंडईमधनं आणि निघालो निघालो तर बघा ब्रिजवर असा पाऊस लागलेला आहे आणि Bhiwandiला आलो ना का असे ब्रिज भेटतातच आपल्याला. खालनं पण रस्ता आहे, वरनं कसं आहे जास्त ट्रॅफिक वगैरे नसते, खालनं खूप मोठ्या मोठ्या गाड्या असतात म्हणून आम्ही वरनं आलेलो आहोत, वरनंच येतो. तर इथे लागले पाऊस आणि मार्केटला अजिबात पाऊस होता, थोडासा रिमझिम थोडासा पडत होता, पण इकडे फुल पाऊस आहे. आणि आता जायचं आहे कुठे, घरी, म्हणजे डोंबिवलीला मम्मीकडे. तर मम्मीला पण मच्छी घेतलेली आहे, मम्मीला मस्त खाडीची कोळंबी आणि चिंबोऱ्या हे द्यायचं आहे. आणि Bhiwandiवरनं डोंबिवली एकदम जवळ झालेला आहे, तुम्हाला माहितीच असेल ब्रिज झालेला आहे नवीन खाडीवरनं, तर तिकडनंच जायचं आहे. आणि तिकडनं दहा मिनिटावर लगेच आम्ही निघणार आहोत, थांबणार नाही कारण आम्हाला पण घरी जायचं आहे, जेवण बनवायचं आहे घरी येऊन. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर फ्रेंड्स, आताच आंघोळ वगैरे झाली आणि आलो आम्ही साडेनऊला घरी गेलेलो, तुम्हाला दाखवलंच घरी गेली आणि मग लगेच निघाली. तर घरचा काही शूट नाही करता आला कारण मम्मी उठली नव्हती म्हणून मी शूट नाही केलं. आणि मग पटापट तिला मच्छी दिली, चिंबोऱ्या कोळंबी वगैरे दिली आणि लगेच निघालो निघालो आणि आम्ही Bhiwandiला गेलेलो फिश मार्केटला, तुम्हाला माहितीच असेल तिकडे मस्त होलसेल असं मार्केट आहे, भरपूर मच्छी होती. तर मी काय जास्त मच्छी घेतली नाही, मी चिंबोऱ्या आणि वावीची बोटी घेतली कारण आणि बहिणींनी भरपूर काय काय घेतलं, कोळंबी घेतली हे ते. आणि मला कसं आहे जास्त स्टोरेज करून ठेवली ना कोणती वस्तू स्टोअर करून तर मला ते आवडत नाही, म्हणून मी नाही जास्त घेतली मच्छी. मी फक्त चिंबोऱ्या आणि कोळंबी, मला निवठे घ्याय निवठे नव्हते, मला चिमण्या घ्यायच्या होत्या, तर चिमण्या काय मला भेटल्या नाही चिमणी, तर चिमणी होती पण ती गाबुलीच नव्हती भरले, जाम छोट्या छोट्या होत्या आणि एक दोनच अशा भरलेल्या होत्या, तर मग नाही घेतल्या मी. आणि मग त्याच्यामध्ये महाग पण भरपूर आणि भरलेल्या पण नाही, आणि भरलेल्याच गाबोलीमध्ये भरलेल्या चिमण्याच भारी लागतात खायला, तर त्याच्यासाठी मी खास गेलेली, पण ते नाही भेटलं. पण जाऊ द्या आता मग दुसरं काय काय घेतलं, चिंबोऱ्या वगैरे घेतल्या, वावीची बोटी घेतली. तर चला आता जेवण बनवायचं आहे. तर आंघोळ वगैरे आल्या आल्या पहिला चहा पिल्ला मस्त, कारण जाताना ब्रश वगैरे करून गेलेलो, आंघोळ नव्हती केली. आणि आलो मस्त वडापाव खाल्ला, चहा वगैरे घेतला आणि मग लगे आंघोळ वगैरे केली आता. आणि असं वाटलं चला ब्लॉग स्टार्ट करते. तर चला आता डायरेक्ट आता किचनमध्ये स्वयंपाक करायला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आता जेवण बनवायचं आहे, तर खास करून चिंबोऱ्या बनवायच्या आहेत. तर त्या फ्रीजमध्ये ठेवल्या मी. फ्रीजमध्ये ठेवल्यावर कसं ते एकदम अशा नॉर्मल होतात आणि फांगडे तोडायला जाम भीती वाटते. तर चला तुम्हाला दाखवते चिंबोऱ्या कशा बनवायच्या, व्हिडिओ कंटिन्यू करूया.
चिंबोऱ्या आणलेल्या आहेत. आल्या आल्या मी पहिला फ्रीझरमध्येच ठेवल्या, पण त्या एवढ्या मोठ्या आहेत ना तर त्या काय मेल्या नाही, जिवंतच आहेत. तर त्यांना बघूनच मला भीती वाटली. तर आता कशाही करून साफ कराव्या लागतील, नाही तर कसं आहे आपण इकडनं दुसरीकडनं मच्छी आणली ना तर आपल्या आजूबाजूचे मच्छीवाले आहेत ना त्या तोडून नाही देत, त्या बोलतात तुम्ही जिथनं घेतलं तिथनंच. आणि मी एक चुकी केली का त्यांचे मोठे मोठे फांगडे आहेत ते तोडलेच नव्हते त्यांच्याकडनं. कसं आहे ते तोडले ना मग त्यांचा सगळा पूर्ण कच निघून जातो आणि मग ते सगळं ते बाहेर टाकतात ते, त्याच्यामुळे मग आपल्या ग्रेव्हीला चांगला टेस्ट नाही येत. आता मी ते फांगडे बघा, हा चिंबोरी कशी तरी काढली आणि बघा केवढी मोठी आहे. तर मेन फांगडा बांधलेला आहे ना म्हणून काही प्रॉब्लेम नाही, काही भीती नाही, तरी पण केअरफुली करायचंच, कारण फांगडा बघा कसा असा वर झालेला आहे. तर आता मी पहिला छोट्या छोट्या नंग्या कट करून घेते, कारण नंग्या बांधलेल्या नसतात ना त्याच्यामुळे, कारण त्याही आपल्या हाताला लागतात. हे बघा अशा प्रकारे. आता इथे मी जे फांगडे आहेत ना ते असे थोडेसे फ्री केले, म्हणजे लूज केले, म्हणजे जेणेकरून आपल्या हाताला लागले नाही पाहिजेत. आणि मी तो धागा होता तो का कट करून टाकला, तरी जिवंत आहे बघा फांगडा. आता मी फांगडे तोडून घेते. एकदम फांगडे तोडता नाही येत, तर आपल्याला ते थोडे थोडे हळूहळूच तोडावे लागतात. तर हे बघा, आणि आता दुसरी चिंबोरी घेते मी काढून. तर दुसरी चिंबोरीच्या अगोदर हे बघा फांगडा कसा उभा झालेला आहे, ते बघूनच भीती वाटते. आणि चिंबोऱ्या बघा केवढ्या आहेत. तर याच्यातनं मी माझ दोन चिंबोऱ्या माझ्या मम्मीला पण दिलेल्या आहेत. तर आता बघूया, त्याला विचारेन कशा होत्या, भरलेल्या होत्या का खाली होत्या, तर अजून काय मी विचारलं नाही. आणि आता अशाच पद्धतीने हे बघा मी पहिला सगळे फा नंग्या आहेत त्या सगळ्या काढून घेते आणि मग फांगडे तोडून घेणार आहे. तर आणि बघा अख्खी चिंबोरी कशी धाग्याने बांधलेली आहे. जोपर्यंत आपण हा हे फांगडे तोडत नाही ना तोपर्यंत धागा तोडायचा नाही, नाही तर फांगडे आपल्या बोटाची पूर्ण वाट लावून टाकतील. तर अशा प्रकारे चिंबोरी बघा कशी साफ केलेली आहे मी, ते तुम्हाला पुढे दिसेलच. आता फांगडे मी तोडून घेते आणि चिंबोरी कशी साफ करायची तीही तुम्हाला दाखवते फ्रेंड्स. आता अगोदर मी हा धागा कट करून घेते.
धाका काढलेला आहे. आणि ही बघा, आता हा पोटाचा भाग आहे तर तो काढून टाकायचा आणि पुढचा जो तोंडाचा भाग आहे ना तो पण काढून टाकायचा. तर जे पार्ट नाही पाहिजेत ना ते काढून टाकायचे असतात. हे बघा असे. आणि आपली चिंबोरी झाली आता व्यवस्थित क्लीन करून. तरी बघा ही अशी मल्टी असते, तर ती आपण ब्रशच्या साहाय्याने किंवा आपला काथा असतो त्या साहाय्याने आपण घासू शकतो, म्हणजे क्लीन करू शकतो घासून, तर ते काय लगेच निघतं. आता ही चिंबोरी पण मी अशीच क्लीन करून घेते. घाईघाईमध्ये तिला साफ करायचे विसरलेली, तर अशाच प्रकारे मी क्लीन करून घेते, बघू शकता.
तर फ्रेंड्स, चिंबोऱ्या बघा सगळ्या झाल्या तोडून, त्याला पण लागला माझ्या आवाज येतो का नाही काय माहिती. तर आता याला क्लीन करून घेते. तर हे बघा असे फांगडे. तर इथे कशी पाण्यामध्ये वस्तू असते तर मल्टी असते, थोडासा घ्यायचं चोळून आणि धुताना स्वच्छ पाण्यात धुवायच्या, तीन चार पाण्यामध्ये, चार पाच पाण्यात जरी भरपूर आहे, कारण त्यांचा काही मांस नाही निघत. आणि ही बघा इथे ही सगळी मल्टी असते, तर ही अशी घासून काढायची. कोणी ब्रशने काढतो, कोणी काथ्याने काढतो. तर आता मी असं क्लीन करून दाखवते तुम्हाला. हे बघा अशा मस्त स्वच्छ निघल्या. आणि
तर फ्रेंड्स, आता जेवढ्या चिंबोऱ्या आहेत त्या मी अशाच प्रकारे घासून घेणार आहे घासणीने. तर आणि मग त्यांना स्वच्छ तीन ते चार पाण्यात स्वच्छ धुवून घेणार आहे. तर बघा जेवढी जेवढी मल्टी आहे तेवढी सगळी निघून जाते. तुम्हीही कधी ट्राय नसेल केलं तर करून बघा.
तर फ्रेंड्स बघू शकता स्वच्छ अशा चिंबोऱ्या धुवून ठेवल्यात मी इथे.
आणि
आणि मस्त बाहेर पाऊस चालू आहे एकदम भारी, आणि आपल्या घरात चालू आहे चिंबोऱ्यांचा जेवण. तर अशा वातावरणामध्ये चिंबोऱ्या, कोंबड्याचा मटण गावठी मस्त वाटतो. तर काय माहिती तुम्हाला, पण या आमच्या गाववाल्यांना असंच लागतं कोंबड्याचा मटण, नारळी भात. पाठवणारी नारळी भाताची मला एवढा काय आवडत नाही, पण अशा वातावरणामध्ये मस्त वाटतो कोंबड्याचा मटण वगैरे. आणि पाऊस मस्त चालू आहे, येतो जातो येतो जातो. आणि इथे आता मी कांदा वगैरे कट करून ठेवले. तर आता वाटण वगैरे केलेलं आहे, बघू शकता इथे अद्रक लसणाची पेस्ट तयार केलेली आहे आणि याच्यामध्ये वाटण आहे, खोबऱ्याचं वाटण. तर चला आता भाजीला फोडणी घालते.
तर इथे पातेला ठेवले, म्हणजे टोप ठेवले, तर टोप.